परमेश्वरा, माझ्या देवा, मी तुझ्या उपस्थितीत नम्र आणि तुटलेल्या हृदयाने येत आहे. मी माझ्या विचारांनी, शब्दांनी आणि कृतींनी तुझ्या विरुद्ध पाप केले आहे हे मी कबूल करतो. अनेक वेळा मी माझ्या स्वतःच्या मार्गाने चाललो आणि तुझ्या पवित्र इच्छेपासून दूर गेलो. प्रभु, कृपया माझे सर्व पाप क्षमा कर आणि तुझ्या कृपेने मला शुद्ध कर. मला असे नवीन हृदय दे, जे तुला प्रेम करेल आणि तुझ्या सत्यात चालेल. प्रभु येशू ख्रिस्ता, मी तुझ्या क्रूसासाठी आणि माझ्यासाठी सांडलेल्या तुझ्या रक्तासाठी तुला धन्यवाद देतो. तू आपले जीवन the less, जेणेकरून मला क्षमा मिळो आणि मी तुझ्यामध्ये नवीन जीवन प्राप्त करू शकेन. मी तुझे प्रेम आणि दया स्वीकारतो. मला तुझ्या पवित्र आत्म्याने भरून टाक, माझे अंतरंग बदल आणि मला धार्मिकता, विश्वास आणि पवित्रतेत चालण्यास शिकव. स्वर्गीय पित्या, मला दररोज तुझ्या वचनाच्या प्रकाशात चालायला शिकव. अंधकार मागे सोडून शांतता आणि सत्याच्या मार्गावर मला नेहमी केलेल्या चुका दुरुस्त करण्यासाठी, ज्यांनी मला दुखावले त्यांना क्षमा करण्यासाठी आणि तुझ्या कृपेचा आणि प्रेमाचा वाहक म्हणून जगण्यासाठी मला बळ दे. माझे जीवन तुझ्या दया आणि शक्तीचे जिवंत साक्षीदार बनू दे. प्रभु, तुझी क्षमा माझ्या सर्व पापांपेक्षा महान आहे, यासाठी मी तुला धन्यवाद देतो. माझे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य मी तुझ्या हातात सोपवतो आणि तू माझ्या जीवनात सर्व काही नवीन करशील असा मला विश्वास आहे. माझ्या सर्व कृतींमध्ये तुझे पवित्र नाव गौरवले जाऊ दे. माझ्या तारक आणि मुक्तिदाता येशू ख्रिस्ताच्या नावाने मी प्रार्थना करतो. आमेन.